शेतकरी एकजुटीचा, पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
अरे जय जवान, जय जवान, जय जवान.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण तीन साडेतीन कोटीच्या आसपास टोमॅटो शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. कुठलाही नियम असा म्हणतो का ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण माल विकतो त्यावेळेस शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत पैसे मिळाले पाहिजे, हा कायदा आहे, हा नियम आहे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने तब्बल साडेचार महिने झाले, आजपर्यंतही या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपया टोमॅटोचा दिलेला नाही. साधारण तीन कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. जर एका बाजूला संचालक मंडळ म्हणत असेल तर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातली एक नंबरची मार्केट कमिटी आहे जिथं पैशाची हमी आहे, परंतु अशा वेळेस सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती जर शेतकऱ्यांच्या पैशाला हमी देत नसेल तर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जायचं कुणाकडं? एका बाजूला तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याच्या भरोश्यावर चालते, तुमच्या जो शेतकरी आडत देतो त्या आडतीवरती तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती आज करोडोच्या ठेवी तुम्ही ठेवलेल्या आहे. जर त्या करोडोच्या ठेवी तुमच्याकडे असताना सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही जर पैसे देत नसाल तर सरळ सरळ हा शेतकऱ्यांवरती अन्याय आहे. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव कायद्याचा हत्यार उपसत आम्ही आंदोलनाची हत्यार उपसलाय आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू देणार नाही.
बोला. मी एवढे एवढे सगळे हे सगळे पुरुष असताना मी एकटी महिला शेतकरी आहे, तरी मी माझ्या पुतणे आणि माझ्या दिरांबरोबर मी इथं आले, कारण माझे पण दोन सव्वा दोन लाख रुपये मार्केट कमिटीत अटकले. मला मुलाचं लग्न होतं, लग्नालाही मला खूप अडचणी आल्या. मी स्वतः सभापती साहेबांनाही फोन केला तरी त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? त्यामुळं आम्ही इथं मार्केट कमिटीच्या गेटमध्ये येऊन आंदोलन करण्यात बसलो आहे.
या कृषी उत्पन्न मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे बाकी राहिलेले, तर या सर्व शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने सर्व अदा केले पाहिजे. त्याचं कारण असं की या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोठ्या प्रमाणात विविध बँकांमध्ये ठेवी पडलेल्या आहे, तर त्या ठेवींमधून शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने देऊन टाकाव्यात आणि संबंधित आडत्यांकडून मार्केट कमिटीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते पैसे वसूल करावेत. त्याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या पैशाला जबाबदारी सर्वस्वी मार्केट कमिटीच असते. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी आडत बघून नाही तर मार्केटचं नाव बघून या मार्केटमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट या कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या बँकांमध्ये असलेल्या ठेवींमधून द्यावं आणि संबंधित आडत्यांकडून कसे पैसे वसूल करावे हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे.